आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला होणार का? आंदोलनामुळे खरंच मराठा समाजाला न्याय मिळेल का? या संदर्भातली मोठी बातमी आहे, कारण शिंदे समितीच्या अहवालातील आकडेवारी आता पुढारी न्यूजकडे आलेली आहे. दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत शिंदे समितीनं हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करून दोन कोटी एकवीस लाख कागदपत्र तपासल्याची माहिती समोर आली आहे. मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नास पैकी दीड हजार गावांमध्येच नोंदी मिळाल्याची माहिती समोर आलेली आहे. बघूया त्या संदर्भातले आणखी तपशील. नव्या जी आरचा मराठ्यांना किती फायदा होणार? शिंदे समितीची आकडेवारी आता पुढारी न्यूजकडे आलेली आहे. त्याचे नेमके काय परिणाम होतील आपण बघतोय. दोन वर्षात शिंदे समितीनं दोन कोटीपेक्षा अधिक कागदपत्र तपासली, ज्यात सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदी आहेत. दोन लाख अडतीस हजार प्रमाणपत्र दिली आहेत, पण आठ हजार प्रमाणपत्रांचीच व्हॅलिडिटी आहे. मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नास पैकी एक हजार पाचशे गावांमध्येच नोंदी मिळालेल्या आहेत अशी माहिती समोर आली आहे. उर्वरित सात हजार गावांमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी नाहीत असं उघड झालंय. पात्र प्रमाणपत्रांची संख्या कमी आहे, त्यामुळे आता नव्या जी आरमुळे खरंच फरक पडणार का हा प्रश्न उपस्थित होतोय.
मी जबाबदारीपूर्वक आपल्याला बोलतो आहे की या शासन निर्णयानुसार सुद्धा वंशावळीतील नातेसंबंधातील व्यक्तींपैकी जर कुणाकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल आणि ती व्यक्ती तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र संबंधित व्यक्तीला देत असेल की माझ्याकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र आहे, हा माझा या वंशावळीतील संबंधानुसार माझा जवळचा चुलत भाऊ आहे वगैरे वगैरे नातेवाईक आहे, याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं तरच तो अर्ज करू शकेल, अन्यथा अर्जच नाही करू शकणार.